आपल्यापैकी दोन पैलवान आहेत का कोणी?
दोन मुलांनी समोर यायचं, बाकी सर्वांनी शांत राहायचं आहे.
दोन दोन का?
शांतता राखा. दोन मुलांनी पुढे या, दोन मुलं.
कोण आहे आपल्याकडून समोर? हा, एक कडी आपल्याला बाहेर काढायची आहे, दोघांना काढून दाखवायचं आहे. तिकडं असं तोंड करा ना, विद्यार्थ्यांना त्यांच्या साईडला. हा, टाळ्या वाजवा यांच्या नावासाठी.
सर्वांनी टाळ्या वाजवा.
ओढा, ओढून काढून दाखवा लवकर. एक जण थांबा इथं. अरे एक जण थांब.
एक जण थांब ना, थांब थांब की रे तिथं.
ह्या ठिकाणी एक कडी या दोघांनाही निघालेली नाही. का निघालेलं नाही माहिती आहे का? हे वरच्या साईडला कडी मोठी आहे, खालच्या साईडला पण कडी मोठी आहे, मध्ये कडी छोटी आहे, त्यामुळे हे बाहेर निघालेलं नाही. बरोबर आहे? तर हे कडी बाहेर काढण्यासाठी एखादी इच्छा असेल मनामध्ये, ती इच्छा पकडायची आहे. ते जर इच्छा पूर्ण होत असेल तर एक कडी बाहेर येईल. तर आपल्यापैकी कोणी मनात इच्छा पकडणार आहे का? ह्यालाच देऊ,
याला दे.
ह्यालाच द्यायचं का? ठीक आहे, मी याच्याकडे देत आहे. इकडे बेटा, हे बघ, मनात एखादी इच्छा पकडायची आहे, ती कडी निघते का? काढून दे. इच्छा धरल्यावर निघते का? आता निघते? आता निघणार, इच्छा धरल्यावर निघणार, बरोबर आहे? हे मोठी आहे, छोटे आहे, निघेल काय? नाही निघत. तर आता ह्यांनी इच्छा पकडणार आहे मनामध्ये एखादी. तुझ्या मनात इच्छा पकडायचं आहे, दहावीला पास होईल, बारावीला पास होईल, नंतर लग्न होईल, नोकरी होईल, बायको होईल, काय मनात इच्छा असेल ते पकड. ठीक आहे? पकडलास? एखादी इच्छा मनात पकडलास? ठीक आहे. आता यांनी मनात, तुझं नाव काय? ओमकेश्वरनी मनात एक इच्छा पकडलेली आहे. आता ती इच्छा जर पूर्ण होत असेल तर एक कडी बाहेर निघेल, नाहीतर निघणार नाही. त्याच्या डोक्यावर ठेवतोय ते इच्छा अजून एक वेळेस मोठ्याने म्हण, मोठ्याने. का-, काय इच्छा पकडलास ते सांग. लाजू नको, सांग.
बारावी पास होऊ दे.
यांची इच्छा होती बारावी पास होण्यासाठी, यांनी इच्छा पकडलेला आहे, तर यांच्या डोक्यावर ठेवलेला आहे. आणि हे जादूची काडी आपण फिरवत आहे. एक, दोन, तीन. हे तीन वेळेस आपण जादूची काडी फिरवलं आणि आता हे काडी तुझ्याकडे वडायची आहे. वड आता, तू मित्र वडल्यासारखं वड. हे तू छोटी वड, वड. कडी निघालेली आहे. बारावी पास होणार आहे. पेढे घेऊन ये बेटा.